जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 5 ऑक्टोबर इसवी सन 1524 महाराणी दुर्गावती यांची जयंती. दुर्गावती राणींचा जन्म दुर्गाष्टमीला 5 ऑक्टोबर 1524 रोजी बांदा, कालंजर, UP इथे झाला. ती चंदेली वंशाची होती. 1542 साली तिचे लग्न दलपत शहाशी झाला. दलपत शहा गौड गंडमंडल राजा संग्राम शहा यांचे ज्येष्ठ पुत्र होते. लग्नानंतर फक्त 4 वर्षातच दलपत शहा मरण पावला आणि राज्यकारभार दुर्गावती राणीकडे आला. ती गौंड गोंडवान राज्याची पहिली राणी झाली. अकबराच्या दबावाला बळी न पडता तिने लढा दिला आणि त्यात तिने स्वतःचा जीव दिला. मोगल सम्राट अकबर संपूर्ण हिंदुस्थानात आपली सत्ता वाढवू पाहत होता. त्यावेळेच्या सर्व राजा महाराजांना त्याने एकत्र मोगल साम्राज्याचे सेवक व्हा किंवा युद्धाला तयार राहा असा प्रस्ताव पाठवला होता, ज्यामध्ये बरेच राजपूत मोगलांचा हा प्रस्ताव स्वीकारून मोगलांचे मांडलिकत्व पत्करले होते. या प्रस्तावाला धुडकावून लावणारी मंडळी सुद्धा होती, ज्यामध्ये आपणास महाराणा प्रताप हे नाव माहीतच आहे. परंतु यामध्ये एक महाराणी होती जिने या प्रस्ताव धुडकावून लावला आणि मोगलांशी लढली. या राणीचे नाव आहे महाराणी दुर्गावती. 5 ऑक्टोबर इसवी सन 1670 द्वितीय सुरत लूट द्वितीय दिन. दुसऱ्यांदा सुरत लुटीनंतर छत्रपती शिवराय मावळ्यांसह वेगाने परतीच्या मार्गावर. दुसरीकडे जबरदस्त धक्का बसलेल्या मुघल फौजेची लढाईसाठी हालचाल सुरू. शहाजादा मुअज्जमने दाऊद खानला छत्रपती शिवरायांना बागलाना नाशिक येथे अडवण्यास सांगितले. मुघलांची लढाईची पूर्ण तयारी नव्हती, मात्र मराठा फौज लढण्यासाठी सज्ज झाली होती. 5 ऑक्टोबर इसवी सन 1682 छत्रपती संभाजी राजांच्या आरमारीत सिद्धी मिस्त्री व निवडक मावळे कोकणातील नागोठणे येथील नदीपात्रातून 30 बोटी घेऊन जात असताना सिद्धी कासिमने त्यांच्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात सिद्धी मिस्त्री जबर जखमी झाल्यामुळे त्यास कैद केले गेले व 30 बोटी सिद्धी मुसद्दीच्या ताब्यात गेल्या. 5 ऑक्टोबर 1716 राजाराम महाराज रायगडावरून निसटल्याचा उल्लेख असलेले पत्र. मराठ्यांच्या किंबहुना भारताच्या राजकारणाला कलाटणी देणारी घटना म्हणजे छत्रपती राजाराम महाराजांचे रायगडाहून जिंजीकडे झालेले प्रस्थान. छत्रपती संभाजी महाराजांची नुकतीच क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. अशा बिकट अशा परिस्थितीत रायगडाला शत्रूचा वेढा पडल्यावर 25 मार्च 1689 कर्नाटकात जाण्याच्या घेतलेल्या निर्णयाने स्वराज्याला डग धरसवलं, बफर टाईम मिळाला आणि पुढे 9 वर्ष शेकडो मैल दूर जिंजीहून मराठ्यांचा राज्यकारभार चालू राहिला. महाराणी ताराबाई कालीन ऐतिहासिक घटनांची माहिती देणाऱ्या एका निवड पत्रातून राजाराम महाराज रायगडावरून निसटले याचा उल्लेख आलेला आहे. पत्र अस्सल असून तो चिकटबंद आहे. पत्राची लांबी तब्बल 67 फूट आहे. पत्रावरील दिलेल्या तिथीनुसार याच इंग्रजी दिनांक 5 ऑक्टोबर 1716 आहे. पत्रातील राजाराम महाराजांबद्दलचा उल्लेख असा: ते समयी झुल पुकारखान गनिम रायगडास वेढा घालावयास आला. याकरिता राजश्री स्वामी प्रतापगडास गेले. अर्जाची यादव यास रायगडी ठेविले. प्रतापगडीहून राजश्री स्वामी गनिमीचे दाटी करीत परळीस गेले. तेथून पानिल्यास पन्हाळा गेले. आम्हास प्रतापगडीहून मातोश्री जानकीबाई व राजश्री शाहूराजे यांस आणावयास कारण रायगडास रवाना केले. आम्ही वेट्यातून निघून गांगोरीस आलो. तिथे मुलाकातील लोक बदलून गडाखाली बैसलो. तेथून आपण युक्तीने निघालो. रोहोडी, पांडवगाव, वैरगाव, सातारा, परळी व किल्ल्यावरून गनिमीच्या सिलसिल्यामधून रातेवे खपवून परमसंकटे तितके सोने वास्तभाव सांभाळून पानलेस राजश्री स्वामी जवळी गेलो. त्यावरून स्वामी बहुत संतोषी झाले. पानल्यास गनिमाचा वेढा आला याकरिता राजश्री स्वामी कर्नाटकात जाव्यास उद्देशून तेथून स्वार झाले. 5 ऑक्टोबर इसवी सन 1733 वीर आनंदराव गोळे यांचा स्मृतिदिन. चार छत्रपती सोबत इमानाने जबाबदारी पार पाडणारे, हिंदवी स्वराज्यासाठी प्राणाची आहुती बलिदान देणारे घराणे म्हणजे पराक्रमी गोळे घराणे. हिंदवी स्वराज्याचे पायदळ प्रमुख सेनापती पिलाजी गोळे यांचे वंशज वीर आनंदराव गोळे यांनी दिनांक 5 ऑक्टोबर 1733 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यात असणाऱ्या गोवळकोट उर्फ गोविंदगड या किल्ल्यावर सिद्दीसोबत झालेल्या ऐतिहासिक लढाईत पराक्रमी शर्थ केली होती. या लढाईत वीर आनंदराव गोळे हे धारातीर्थी पडले. गोळे घराण्यातील या लढाईत 11 जण व इतर मराठी सरदार हुतात्मा झाले होते. स्वराज्यासाठी हुतात्मा होणे काय सरसोबत गोळे मंडळी ना नवीन नव्हता. घराण्याचे नाव काढले, स्वराज्यासाठी रक्त सांडले होत अशा या वीर हुतात्म्यांना कोटी कोटी नमन.